पूर्वी कधीतरी ऐकलेला की वाचलेला किस्सा, स्वामी विवेकानंदांचे गुरू रामकृष्ण परमहंस यांच्या बाबतीतला. रामकृष्ण परमहंस यांना त्यांच्या एका शिष्याने विचारले, तुम्हाला ध्यान तर जमले आहे, मग रोज रोज कशाकरता ध्यान करता? रामकृष्ण परमहंस यांना त्यांच्या शिष्याने विचारले, तुम्हाला ध्यान तर जमले आहे, मग रोज रोज कशाकरता ध्यान करता? परमहंस म्हणाले, तो तांब्याचा लोटा दिसतोय? परमहंस म्हणाले, तो तांब्याचा लोटा दिसतोय? शिष्य म्हणाला, हो. त्यावर ते म्हणाले, तो लोटा एकदा घासून झालाय, मग रोज रोज का घासतो आपण त्याला? शिष्य म्हणाला, असं कसं गुरुजी, नाही घासला तर तो मळेल, काळा पडेल, म्हणून रोज घासावाच लागतो. परमहंस हसून म्हणाले, तेच आहे ना ध्यानाचं. हं? परमहंस हसून म्हणाले, जे त्या लोट्याचं आहे की रोज रोज घासावाच लागतो, नाहीतर काळा पडेल, तेच आहे ध्यानाचं. नाही रोज केलं तर अंतःकरण काळवंडेल. ध्यान म्हणजे चित्तशुद्धी, ती रोजच हवी. खरं तर ध्यानातच का खरं तर ध्यानातच का प्रत्येक गोष्टीत हेच आहे. एकदा चित्र काढायला जमलं म्हणून सोडून का देता येईल? सराव तर सतत हवा. सायकल चालवता आली, पण सराव रोज हवा ना. गाण्यातही रियाज हवाच. प्रेमातही प्रेमातही एकदा व्यक्त केलं म्हणून चालत नाही, मधून मधून व्यक्त करावंच लागतं. प्रेमातही एकदा व्यक्त केलं, एकदाच I love you म्हटलं म्हणून चालतं का? नाही, मधून मधून पुन्हा पुन्हा व्यक्त करावंच लागतं, नाहीतर मळून जाईल ना. तेच शिक्षणाचं तेच शिक्षणाचं.
तेव्हा शिकलो, झालो एकदाचे पास. तेव्हा शिकलो, झालो एकदाचे पास. आता अगदी शिक्षक झालो आपण. शिकलेलो तर आहोत, पण अपडेट तर व्हायलाच पाहिजे ना. पण अपडेट तर व्हायलाच पाहिजे ना. फोन, लॅपटॉपचे सॉफ्टवेअरही अपडेट होत राहतात. नाही अपडेट होत राहिलो तर आऊटडेटेड व्हायचो आपण.